कळत न कळत आपलं तोंड बरंच काही बोलून जात असतं. जिथे बोलायची गरजही नसते तिथे उगाच आपल्या मताची एक पिंक टाकून जातं. आपल्या आयुष्यात जेवढ्या तापदायक गोष्टी आहेत ते ह्या जिभेमुळेच आहेत. ती बोलून कर्म गोळा करते आणि चोचले पुरवून आजारपण. कुणाच्या कानावर मारलेली झापड ही काळाच्या पडद्याआड होऊ शकते. शब्द मात्र जन्मभर साथ देतात. गरजेपेक्षा कमी खाणं आणि कमी बोलणं हीच कलियुगातील सर्वोच्च साधना आहे. सुखाच्या उपभोगातून दुःख जन्माला येतं. दुःख भोगल्याने संपतं, सुख उपभोगलं जातं. म्हणून दुःखात भोग आणि सुखात उपभोग आहेत. माणूस त्याची मागणी सतत करतो. ही तहान कधीच संपत नाही. पण दुःखाला कुठेतरी पूर्णविराम आहे. तुम्ही लक्ष देऊन पाहाल तर दुःखातून बाहेर पडलेला माणूस हा सुटकेचा निश्वास सोडतो. ह्या उलट सुख उपभोगणारा पुढल्या सुखाची स्वप्न पाहतो. त्याच्या जीवाला शांती नसते. दुःख जेवढं माणसाला सज्ञान आणि विवेकी बनवते त्याच पटीत सुख व्यक्तीला बेशुद्ध करतं. ह्या सगळ्यातली पुसट रेषा ही आहे की कोणतंही सुख हे वाटल्याशिवाय उपभोगलं की ती वासना आणि वाटून उपभोगलं की त्याचा यज्ञ होतो. यज्ञात आहुती असते आणि वासनेत फक्त ज्वलंत अग्नी, जी माणसाला कधीही शांत बसू देत नाही, सतत मृगजळामागे धावत ठेवते. लाख कारण असतील आनंदी होण्यासाठी, पण आपलं मन ते एकच कारण शोधतं दुखी होण्यासाठी. निर्व्याज आनंदापेक्षा त्याला सहानुभूती जास्त भावते.